कुटुंबा पवारांची सगळ्यात मोठी सून आहे माझी आई आणि त्या दृष्टिकोनातून कुटुंब एकत्रित राहावं अशी तिची भावना असावी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ते वक्तव्य भावनिक होऊन ते केलं असावं असं मला वाटतं आणि व्यक्तिगत तुम्ही मला सुद्धा जर विचारलं कुटुंब म्हणून मी राजकारण म्हणून नाही तर अडोतीस वर्ष एकोण एकोणचाळीस माझं वय त्याच्यामध्ये सदोतीस वर्ष मी सर्व कुटुंब एकत्रित बघितलेलं आहे त्यामुळे कुटुंब म्हणून तुम्ही बोललात तर एकत्र असणं हे एक नक्कीच चांगलं आहे पण शेवटी कुटुंब आणि राजकारण ह्या दोन वेगळ्या गोष्टी झाल्या त्यामुळे कुटुंब म्हणून एकत्रित असलं पाहिजे राजकीय भूमिका सुद्धा तितक्याच महत्वाच्या असतात त्यामुळे आज राजकीय दृष्टिकोनातून आम्ही तसं बघितलं तर वेगळ्या आहोत आई राजकीय नाही आई सामाजिक आहे सामाजिक दृष्टिकोनातून तिने आतापर्यंत काम केलेलं आहे तिचं मन फार साफ आहे मनामध्ये आणि ध्यानामध्ये कुठेही राजकारण नाही प्रामाणिक पद्धतीने त्या ठिकाणी